नमस्कार, आपले बदलापूरमध्ये मी ऐश्वर्या वाळे तुमचं सर्वांचं स्वागत करते. आनंद दिघे यांच्या आश्रमात नोटांची उधळण, समाज माध्यमांवर चित्रफीत प्रसारित झाले. ठाकरे गटाची शिंदे गटावर टीका. डोंबिवलीतील सिस्टर निवेदिता शाळा प्रशासनाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. निवडणूक कामासाठी शाळेचा कर्मचारी वर्ग देण्यास नकार दिला होता, त्यामुळे हा गुन्हा दाखल करण्यात आलाय. गणेश उत्सवानिमित्त मध्य रेल्वेने सीएसएमटी आणि ठाणे कल्याण दरम्यान रात्रीच्या वेळी लोकलच्या बावीस जादा फेऱ्या चालवण्याचा निर्णय घेतलाय. मुंबई उच्च न्यायालयाकडून अटक वॉरंट बजावण्यात आल्याची बतावणी करून सायबर चोरट्यांनी वानवडी भागातील एकाची बारा लाख रुपयांची फसवणूक केली. या प्रकरणी सायबर चोरट्यांविरुद्ध वानवडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. मुंबई पोलिसांनी नुकताच रेलिगेअर एंटरप्राइजेस प्रायव्हेट लिमिटेड प्रकरणात फसवणुकीचा गुन्हा दाखल केला होता. त्याच्या आधारावर आता ईडीनेही या प्रकरणात गुन्हा दाखल केला आहे. मनी लॉन्ड्रिंग प्रकरणात अडकविण्याची भीती दाखवून मुंबईतील वकील महिलेची सायबर फसवणूक करण्यात आली. महिलेला चौकशीच्या नावाखाली व्हिडिओ कॉलवर विवस्त्र होण्यास भाग पाडलं गेलं. घाटकोपर येथील रमाबाई वसाहतीतील शांतीनगर इमारतीला मध्यरात्री दीडच्या सुमारास आग लागली. तेरा जण गुदमरले. सध्या रुग्णालयात उपचार सुरू. ईद ए मिलाद निमित्त सोमवार सोळा सप्टेंबर रोजी सुट्टी जाहीर करण्यात आली होती, ती रद्द करण्यात आली आहे. आता बुधवार अठरा सप्टेंबर रोजी ईद ए मिलादची सुट्टी असेल. रणदीप हुड्डाने व्हीआयपी रांगेतून नाही तर सर्वसामान्याबरोबरच गर्दीतून घेतले लालबागच्या राजाचे दर्शन. नेत्राचा सुखी संसार, सातव्या मुलीची सातवी गोष्ट मालिकेत सात वर्षाची लीप मालिकेचा नवीन प्रोमो प्रसारित करण्यात आलाय. बारा ऑक्टोबर दोन हजार अठरा साली बॉक्स ऑफिसवर प्रदर्शित केलेला तुंबाड आता पुन्हा सहा वर्षांनी सिनेमागृहात प्रदर्शित. तेव्हा तो फ्लॉप होता, मात्र आता पहिल्याच दिवशी दीड कोटींची दमदार कमाई. भारतीय क्रिकेट संघाचे युवराज सिंगचे वडील योगराज सिंग यांचा अजून एक वक्तव्य चर्चेत. त्यांनी त्यांच्या बालपणीचा किस्सा सांगितला. म्हणाले, माझ्या वडिलांनी वाघाची शिकार करून रक्त माझ्या ओठांना लावले. आशियाई चॅम्पियन ट्रॉफी दोन हजार चोवीस मध्ये भारतीय हॉकी संघाचा पाकिस्तानवर विजय आणि सेमीफायनलमध्ये मारली धडक. कर्णधार हरमनप्रीत सिंहचे दोन दणदणीत गोल. अशाच नवनवीन घडामोडींसाठी पाहत रहा आपले बदलापूर. नमस्कार.